समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
नमस्कार, आज आपण आहोत पनवेल इथे आपल्या स्टुडिओमध्ये आणि तुम्हाला माहिती असेल किंवा समाजाला माहिती आहे की ही व्यक्ती जी आपल्यासोबत बसली आहे ती थोडी उग्र आहे किंवा तिच्या समाजाप्रती नेहमी तिने चांगल्या भावना ठेवल्यात किंवा मग एखाद्या समाजा आपल्या समाजाबद्दल कोणी बोललं तर त्याला सडेतोड उत्तरं पण दिलीत, अशा व्यक्ती त्या रोहिणीताई खरात. ताई जय भीम.
जय भीम.
ताई काय सांगाल, तुम्ही इथपर्यंत आलात पण तुमचं बालपण आम्हाला जाणून घ्यायचं किंवा आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचं.
बालपण हा.
तुम्ही जेव्हा शाळेत असाल किंवा मग पहिली दुसरी वगैरे कसं काय मग तुमचं कसं जा कुठे आणि कसं शिक्षण झालं?
मी चेंबूर या ठिकाणी राहायचे आधी.
हां
आणि बालपण मीन्स म्हणजे कसं की चेंबूर असा एरिया आहे की जिथे आरेला कार्य जरी कोणी केलं ना तर तिथे लहानापासून ते मोठ्यापर्यंतचा त्याला तो प्रतिउत्तर देणार.
हां हां
मी अशा म्हणजे एरियामध्ये बिलॉंग केलेली स्वतःला.
बरोबर.
आणि शिक्षण माझं हे चेंबूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूलमध्येच झालं आणि त्याच्यानंतर कॉलेज हे माझं तिथंच झालेलं आहे. एस वाय बी कॉमपर्यंत मी तिथं स्टडी केलेलं आहे माझं.
अच्छा, एस वाय बी बी कॉमपर्यंतच तुमचं स्टडी झालं आहे. पण मला असं म्हणायचं की तुम्ही पहिली ते चौथीमध्ये काय मस्ती दंगा वर्गात?
आता हे बघ, बालपण म्हणजे तर सगळे मस्ती वगैरे खो खोडकर असतात त्याच्यामध्ये, तर मीही त्यातलीच आहे.
हां हां
आता एवढं जरी आठवत नाही मला, पण आहे, होते मी पण तशी.
पण वर्गात कोणाशी अशी खुन्नस म्हणजे भांडण वगैरे काय?
हो, साहजिकच आहे. जर मला कोणी काय केलं तर मी सोडत नव्हते, <laughs> ते कोणी असू दे.
अच्छा, हां. आणि मग तुमचं कॉलेज कुठे? तिथेच झालं.
हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मग कॉलेज सुरू असताना काही मग जी एस किंवा इलेक्शन्स वगैरे कॉलेजमध्ये कसं?
नाही नाही नाही, कधीच नाही.
मग तुम्ही एकदमच असं डायरेक्ट फ्लॅश झालात कोणत्या माध्यमातून?
भारतीय संविधान.
अच्छा, संविधानाला जास्त तुम्ही अभ्यास केला.
हां, संविधानाबद्दल आणि मीन्स बाबासाहेबांना जाणून घेतलं मी आधी.
हां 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 हां
बुद्ध आणि त्यांचा धम्म याचं वाचन केलं मी. प्रॉपर तर पूर्ण वाचलं नाही, पण असे काही मी त्यातले मुद्दे वाचले आहे की जेणेकरून माझ्यामध्ये एक ऊर्जा तयार झालेली की जन्म जरी माझ्या आईवडिलांनी दिला ना, पण मला एक स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्याचा मी परिपूर्ण म्हणजे पु फायदा घेत असते.
हां हां बरोबर. हां
आणि लोकांकडे चाकू सुरे असतात, पण माझी ढाल ही भारतीय संविधानच आहे आणि कायमस्वरूपी राहणार.
हां अच्छा. असा एक घरातला अनुभव की बाबा बहीण आहे, भाऊ आहे, मस्ती किंवा एकदा एखादा सुखद घटना कोणती काय लक्षात आहे?
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे नॉर्मली तर असं काही नसतं घरामध्ये, पण जरी म्हणजे काही एखाद्याला नाही गोष्ट कुठल्या गोष्टी समजत तर मग ते एक नॉर्मल भाषेमध्ये मी त्यांना सांगते.
हं. हां. हां.
नाहीतर मग माझं जी आता प्रतिक्रिया जी समाजासाठी असते तेवढी तर नसते, पण त्या लाईननुसार असतंच थोडंफार तरी.
हां. हां. आणि सुखद घटना कधी झाली अशी घरात, म्हणजे वाव मला माझ्या घरी हे आलंय, किंवा अ, जी गोष्ट तुम्हाला हवी आहे ती त्या तुम्हाला न कळता आली आहे, कशी अशी?
न कळतं म्हणजे असं आत्तापर्यंत तर झालेलं नाही आहे, पण प्रत्येक गोष्टीमध्ये माझी बहीण माझ्यासोबत नेहमी असते, असं की बाबा नाही की तू कर म्हणून या सगळ्या गोष्टी मी आहे तुझ्यासोबत.
हं. अच्छा. आणि मग कॉलेज लाईफमध्ये कसं अ, अ, कधी भांडणं असतात, कधी काय असतं, किंवा मग अ, अशा कधी घटना घडल्या की अ, या समाजाची आहेस तू, मग तुला असं काही?
नाही, कधीच नाही. आमचं बालपण हे मुस्लिम एरियामध्ये झालेलं आहे आणि चेंबूरला दोनच कास्ट आहे, एक जयभीमवाले आणि एक मुस्लिम समाजाचे लोक.
हां. अच्छा. हां.
तर असं कधीच नाही, एक जातीवाद वगैरे कधीच नाही, एका ताटात आम्ही खाल्लेलं आहे, बस एवढंच बोलू शकतो.
हां. मग तुम्ही एवढं म्हणजे अ, जातीवाद आला की तुम्ही एवढं उग्र कशा होताय? म्हणजे अ, समजा एखादा बोलला, बाबासाहेबांना बोलला किंवा समाजाप्रती बोलला, तर तुमची अशी फाईट करण्याची भूमिका असते ती का?
फाईट करण्याची भूमिका म्हणजे तेच मी तुम्हाला मागाशी जे मी सांगितलं, भारताचं संविधान ज्याच्यामध्ये मला आर्टिकल नाईन्टीननुसार सगळा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे आणि ते आर्टिकल नाईन्टीन हे प्रत्येकाने वाचावं तर माझ्यासारखं प्रत्येक रोहिणी या भारत देशामध्ये तयार होतील, जिथे अन्याय अत्याचाराला थाराच नसणार आहे
हां. बरोबर. अच्छा, माझ्या मुलीचं देखील नाव रोहिणी आहे. आता बघूया ती कशी करते.
असं.
अ, परत दुसरं असं म्हणायचं की आता तुम्ही इथपर्यंत आलात, कॉलेज झालं, मग टिकटॉक हे सोशल माध्यमातून तुम्ही प्रसिद्ध झालात ना?
हम्म हम्म हम्म. हो,
मग टिकटॉकवरती काही अशा काही घटना घडल्या का, किंवा बाबा तुम्ही टिकटॉक बनवताय आणि मग तुम्हाला विरोधक तयार झाले वगैरे?
हा, तिथूनच तर जातीवाद मला समजायला लागला ना, सोशल मीडियाच्या माध्यमातूनच जातीवाद समजायला लागला की बाबा तुम्ही म्हणजे आता माझ्या हातावरती मी त्या ड्रेस घेतो तुम्हाला दिसणार नाही, बाबासाहेबांचा टॅटू आहे अशी की मग व्हिडिओद्वारे दिसला कोणाला तरी तो, अरे ही तर महाराजची आहे, ही तर जयभीमवाली आहे, अरे हे तुच्छ लोक आहेत, यांची जात खालची आहे.
अच्छा. हां, हां. अच्छा. हां. हां.
मग तिथून एक ऊर्जा तयार होती की इतकं संविधानामध्ये बाबासाहेबांनी सहा हजार सातशे त्रेचाळीस जातीला प्राधान्य दिलेलं आहे, त्याच्यामध्ये पर्टिक्युलर त्यांनी असं दलित समाजालाच प्राधान्य दिलेलं असं नाही.
अच्छा. हं. बरोबर.
मग त्याचं मी वाचन केलं की नाही, हे कुठेतरी हे थांबलं पाहिजे आणि याच्यासाठी मला ढाल म्हणजे भारतीय संविधानच असणार आहे.
पण ते मी कुठेतरी असं रील्समध्ये बघितलंय, कोणी असं बोलत तुम्ही म्हणजे मुलासारख्या म्हणजे पुरुषासारख्या डायरेक्ट शिव्या देता वगैरे.
हो हो, अर्थात दिलंच पाहिजे, कारण ते म्हणतात ना बाबासाहेबांचा काळ त्यावेळी खूप वेगळा होता.
हां.
बाबासाहेब हे पाहण्यासाठी सुद्धा बाबासाहेबांनी संघर्ष केलेला आहे.
बरं.
तर बाबासाहेब एकटे असून आज आपण इथपर्यंत आहोत असं माझे विचार आहे.
हो.
आज आपण चौदा कोटीच्या वर आपला समाज आहे, तर कुठेतरी तो एकत्र आला पाहिजे आणि जेणेकरून मला अशी भूमिका नेहमीच मी घेणार, मला तरी असं वाटतं. मग त्याचा मार्ग जरी चुकीचा असला तरी मला चालेल, पण माझ्यासाठी हे योग्यच आहे.
पण मार्ग चुकीचा अवलंबण्यापेक्षा मग संविधानरित्या असं तुम्ही जर केलं.
संविधानिकरित्याच करते मी, पण माझा आवाज जो आहे ना तो लोकांना असं वाटतो की नाही ही भांडखोर आहे आणि तिला ते ते योग्य त्यांना असं वाटत नाही, मला तरी असं वाटतं.
हां. अच्छा.
मग आता अ, तुम्ही टिकटॉक नंतर मग टिकटॉक बंद झाल्यानंतर काय वापरलं?
त्याच्यानंतर मी इंस्टाग्राम चालू केलं.
अच्छा, इन्स्टा. आणि मग आता जस्ट काहीतरी एक महिना झाला तुम्हाला अ, म- याचं वंचित बहुजन आघाडीचं तालुका अध्यक्षपद मिळालं, काय सांगाल?
हम्म, हम्म. हो, कारण म्हणजे खूप छान वाटतंय मला त्याच्यामध्ये की बाबासाहेबांना तर आपण आपल्या डोळ्याने कधी पाहिलं नाही आणि बाबासाहेबांना साथ द्यावं एवढं आपल्याला तर त्यातलं नॉलेजच नव्हतं, कारण बाबासाहेबांनी एकट्याने संघर्ष केलेला आहे आपल्या जातीसाठी.
हं. हां. हां. बरोबर. बरोबर. हं.
आता मग बाबासाहेबांचं जे नातू आहे प्रकाश आंबेडकर साहेब, की बाबा त्यांना आपण साथ देऊ, आता कुठेतरी संधी मिळालेली आहे, ते संधी मी कुठेच नाही सोडणार आहे.
हां. हं. हं. हं.
आणि मला त्याचं पद भेटलंय वंचित बहुजन आघाडीमध्ये, मी परिपूर्ण खुश आहे आणि जितकं माझ्याकडे होईल तेवढं मी आंबेडकर घराण्याशी एकनिष्ठ राहील.
हं. बरोबर. तर मी काय बोलतो, समजा आता वंचित बहुजन आघाडीच का, बाकीचे लोक पण बा- बऱ्याचशा पक्षामध्ये कामं करतात, आपलीच लोक आहेत, बी जे पीमध्ये करतात, अ, काँग्रेसमध्ये करतात, इतर अन्य प- पक्षात करतात, तुम्ही वंचितच का निवडलं?
असा एकतरी मला नेता दाखवा जो निर्धाडपणे बा म्हणजे प्रत्येक गोष्टीला विरोध करून दाखवतो प्रकाश आंबेडकर साहेबांशिवाय.
हां, ते तर आहे. हां.
तो त्यांचा समंजस्यपणा, तो त्यांचा ॲटिट्यूड तो माणसाच्या मनाला लागतो.
हं. बरोबर. तुम्ही अ, इतर अ, पक्षामध्ये जे असलेले समाज बांधव त्यांना काय संदेश द्याल?
त्यांना हेच म्हणेल की गटतट सोडून द्या आणि निळ्या निशाणाखाली एकत्र व्हा.
निळा निशाण आलं, नंतर अ, वंचित आला किंवा आप- समाजाचे काही अ, संस्था, सामाजिक संस्था असली असतील, तर ह्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं, अ, या सगळ्यांनी कोणाला सपोर्ट करावा?
ऑब्व्हियसली प्रकाश आंबेडकर साहेबांना.
तर या होत्या खरात ताई, यांच्यासोबत आपण बातचीत केली आहे. पुढच्या हप्त्यात नवीन पाहुणा, नवीन चेहरा, तोपर्यंत धन्यवाद.